नमस्कार, मी Tushar Deshmukh या ऑनलाईन डिजिटल प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं मनस्वी स्वागत. मित्रांनो, आज घडीला पाहतोय आपण नुकतीच मुलाखतीसह अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर यादी प्रकाशित झाली, परंतु यामध्ये आपल्या अत्यल्प बांधवांना न्याय मिळून, अत्यल्पच म्हणणार, अगदी थोड्या नाही तर लक्षणीय प्रमाणात गुणवत्ता असूनही, चांगले मार्क असूनही आणि पात्र असूनही बहुसंख्य बांधवावर अन्याय झालेत. याच अनुषंगाने मी व आपल्या सर्व बांधवांनी एक निर्णय घेतला आहे. शिक्षणमंत्री महोदय, ग्रामविकास मंत्री महोदय यांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आपण second_phase सोबतच दहा टक्के रिक्त पदे, दहा टक्के पदकपात, रिक्त अपात्र गैरहजर, साधन व्यक्ती, उर्दू माध्यम या सर्व प्रलंबित विषयाच्या second_phase ची जाहिरात विधानसभा पूर्व आचारसंहिता कालावधीत प्रकाशित करण्यात यावी, उर्वरित सर्व बांधवांना न्याय देण्यात यावा यासाठी आक्रमक पवित्रा घेतल्याशिवाय शासन प्रशासन हलणार नाही हे आता समजून आले. त्यामुळे येत्या वीस ऑगस्ट रोजी आपण पुणे येथे शिक्षण आयुक्त कार्यालयासमोर आंदोलनाचा निर्णय घेतला. हे आंदोलन जास्तीत जास्त संख्येने यशस्वी कसे करता येईल आणि जोपर्यंत जाहिरात नाही तोपर्यंत माघार नाही हा पवित्रा घेतल्याशिवाय मित्रांनो शासन प्रशासन हलणारही नाही हे आता अगदी स्पष्ट झालं आहे. त्यामुळे आपण या वीस तारखेपर्यंत विविध मोहीमही राबविण्यात आहोत. ट्विटर मोहीम असेल, सोबतच ईमेल मोहीम असेल, टेक्स्ट मेसेज भेजो आंदोलन असेल, निवेदन मोहीम असेल, या सर्व माध्यमातून आपण शासन प्रशासनात जागे करून आचारसंहिता पूर्व कालावधीत आपली second_phase जाहिरात प्रकाशित करून घेण्यासाठी आपण सर्वतोपरी अगदी सर्व प्रयत्न करणार आहोत. तर ह्यासाठी आपल्या सर्वांची साथ महत्त्वपूर्ण आहे. आपण नक्कीच ती साथ द्याल ही अपेक्षा आहे, कारण तसा प्रतिसादही मिळतो. अनेक शेकडो बांधवांचे कॉल्स आलेत, अगदी नैराश्यात गेलेत आपली बांधव भगिनी. तर माझं त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून संदेश आहे, खचून जाऊ नका. आपण शिक्षण घेतलंय, आपण गुणवत्ताही सिद्ध केली आहे. आपण जर खचून गेलात तर काहीच साध्य होणार नाही, कारण लढल्याशिवाय इथे कुणालाच काही मिळत नाही. त्यामुळे काय माहिती ह्याने शेवटी आपलं यश second_phase मध्ये दडलं असेल तर नक्कीच यातून न्याय मिळेल आणि त्यासाठी मी स्वतः कटिबद्ध आहे. फक्त साथ हवी आहे ती आपल्या सर्वांची. आपण सर्वजण आपल्या ओळखीतील मित्रांपैकी जे second_phaseच्या दहा टक्के रिक्त पदे, दहा टक्के पदकपात, रिक्त अपात्र, गैरहजर, साधन व्यक्ती, उर्दू माध्यम या सर्व प्रतीक्षेत असलेल्या बांधवांना जास्तीत जास्त संख्येने कसे समाविष्ट करून घेता येईल याकडेही आपण थोडंसं लक्ष द्या, जेणेकरून ह्या आंदोलन जास्तीत जास्त संख्येने आपल्याला यशस्वी करून घेता येईल. सोबतच ज्या बांधवांची मुलाखतीसह पदभरती अर्थातच with interview यासाठी निवड झाली आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा. त्यांच्यासाठी कुठेही तुम्हाला महाराष्ट्राच्या खाजगी शैक्षणिक संस्थेवरती मुलाखतीत जाताना अडचण निर्माण झाल्यास नक्की कॉल करा, ती अडचण सोडविण्याचा प्रामाणिक प्रयत्न असेल. व सोबतच आपल्या सर्व बांधवांना न्याय देणे हे तुमचंही आद्य कर्तव्य आहे. मित्रांनो, आपल्या हिस्स्याची लढाई, आपल्या वाट्याची लढाई आपल्याला तुम्हाला समाज म्हणून द्यावीच लागणार. त्यामुळे आपण जरी नियुक्त झाला असाल, मग विना मुलाखत असेल, मुलाखतीसह पदभरती असेल, या अन्य प्रक्रियेच्या माध्यमातून आपण नियुक्त झालात, पण उर्वरित जे बांधव राहिलेत त्यांच्यासाठी आपलं योगदान देता येईल का, हे मला वाटतं महत्त्वपूर्ण राहील. त्यामुळे आपणही या लढ्यामध्ये शक्य त्या पद्धतीने शक्य त्या पद्धतीने अप्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या सहकार्य कराल हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि या विषयावर इथेच थांबतो. पुन्हा भेटूया नवीन विषयासह लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.